August Kranti दिनानिमित्त काँग्रेसनं मुंबईमध्ये पदयात्रा काढलेली आहे. गिरगाव चौपाटी इथल्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यापासून ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. या पदयात्रेमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा काढण्यात आली आहे. तर ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. गिरगाव ते ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते या पदयात्रेमध्ये सहभागी झालेत.
या स्वतंत्रता संग्रामाचा खरा इतिहास लोकांना कळू द्यायला पाहिजे आणि त्याच्यात मुंबईचं जे महत्त्व होतं ते पण कळायला पाहिजे. जेव्हा आज इतिहास बदलून लोकांना सांगायची एक चेष्टा चालू आहे, तेव्हा हे फार महत्त्वाचं होतं की आपण अशा पद्धतीनं जो खराखुरा इतिहास आहे त्याचा एक परत जनतेच्या स्मृतीवर आणून द्यायचा. आणि आजच्या संदर्भात जेव्हा लोकशाहीवर इतकं प्रखर आक्रमण आणि आपल्या संविधानावर आक्रमण स्पष्टपणे दिसून राहिलंय, तेव्हा क्रांतीचा जो एक संदेशा होता तो आपल्या लोकशाहीत आपल्या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणून ह्या सोहळ्याचं आणि आम्ही जे करून राहिलो त्याचं महत्त्व आहे.
तर याच संदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
आज या ठिकाणी पदयात्रा काढलेली आहे स्वराज्यभूमी लोकमान्य टिळकांची, तिथून ही सुरुवात केलेली आहे आणि ऑगस्ट क्रांती मैदान ज्या ठिकाणावरून चले जाओची घोषणा करण्यात आली होती, कसं बघताय याकडे?
टिळकांकडून गांधींच्या ऑगस्ट क्रांती मैदानाकडे आम्ही चाललोय आणि हा जो प्रवास आहे या प्रवासात आजच्या दिवसाचं जे औचित्य आहे ते औचित्य अर्थात भारत छोडो आणि अभी करेंगे या मरेंगे या दोन संकल्पाची भारतवासियांना आठवण आणि स्मृती करून घ्यावी असा आजचा हा दिवस आहे. त्यामुळे आज आपल्या देशात भारतीय जनता पक्षाने ज्या कुप्रवृत्ती आणि सगळी व्यवस्था काबीज करत असताना जो जातीयवाद, भ्रष्टाचार जो निर्माण केला आहे, हा इंग्रजांच्या काळात तोडाफोडाने राज्य करा याचीच एक प्रतिकृती आहे. तर दुसरीकडे जो लुटण्याचा जो विषय आहे, जो इंग्रज लुटण्याकरता आपल्या देशात आले, तशी भारतामध्ये आज भाजप लूट ही घालत आहे. तर तिसरीकडे लोकशाही नष्ट करण्याच्या अनुषंगाने आणि सगळ्या व्यवस्था आपल्या कब्जात घेण्याकरता भाजप सरसावली आहे आणि यातून आपलं स्वातंत्र्य वाचवण्याकरता आजही करो या मरोची परिस्थिती आपल्या तमाम नागरिकांच्या समोर ही निर्माण झालेली आहे आणि हा स्पष्ट संदेश घेऊन आम्ही या पदयात्रेमध्ये आज सामील झालो आहे.
त्यावेळेला 8 ऑगस्टला महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरूजी, सगळे सगळे जे नेते होते हे सगळे नेते जमा झाले होते आणि त्यांनी महात्मा गांधींनी ठरवलं की उद्या म्हणजे 9 तारखेला, 9 ऑगस्टला, 9 ऑगस्ट 42 इथे जाहीर सभा घ्यायची काँग्रेसची आणि क्विट इंडिया किंवा भारत छोडो आणि किंवा करो या मरो अशा प्रकारच्या ज्या घोषणा देशाला देऊन इंग्रजांच्या विरुद्ध जे आहे मोठी लढाई सुरू करायची स्वातंत्र्यासाठी. आणि मग 8 आणि 9च्या रात्रीच सगळ्या नेत्यांना, महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, वल्लभभाई असतील, राजेंद्र प्रसाद असतील, ह्या सगळ्यांनाच ब्रिटिश सरकारने अटक केली. एकही माणूस इथे येणार नाही अशी काळजी घेतली. पण 9 ऑगस्टला सगळ्यांची नजर चुकवून अरुणा असफ अली नावाच्या आमच्या त्यावेळच्या भगिनीने इथे स्वातंत्र्याचा झेंडा फडकवला ब्रिटिश पोलिसांच्या समोर. आणि त्यानंतर जे आपण पाहतो आहोत की इतिहासामध्ये संपूर्ण देशभर ही चळवळ फोफावली आणि त्याची परिणती जी आहे आपल्याला 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. तर त्यातली ही जी मोठी लढाई सुरू झाली, अनेक वर्षाची लढाई होतीच, पण शेवटचा मोठा धक्का जो आहे या चले जाओ चळवळीने दिला 8 आणि 9 ऑगस्टला. तर 9 ऑगस्टला इथेच त्या क्रांती मैदानावर हा क्रांतीचा झेंडा फडकवण्यात आला आणि त्याची आठवण म्हणून प्रत्येक वर्षी या आपल्या राज्यातील सगळे लोक जे आहेत, पुढारी जे आहेत, इथे येत असतात आणि वंदन करत असतात त्या स्वातंत्र्य सैनिकांना.
नक्कीच, पण ज्याप्रमाणे इंग्रजांविरुद्ध लढा दिला त्यावेळेच्या हुतात्माने, तसाच लढा आत्ता आम्ही आत्ता जे सरकार आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांच्या विरुद्ध देणार, कारण ज्याप्रमाणे इंग्रजांची नीती होती तोडो आणि राज्य.
असं आहे की सरकारचं वगैरे सोडा, एक लक्षात घ्या, त्यावेळेला महात्मा गांधींनी स्वदेशीचा नारा दिला होता. या इंग्रजांचे जे आहे कापड खरेदी करायचं नाही, वस्तू खरेदी करायच्या नाही असा नारा दिला. आणि त्यासाठी शहीद जे बाबू गेनू जे आहेत ते इंग्रजी मालाच्या ट्रक समोर झोपले आणि आपल्या प्राणाची आहुती.